धुळे शहरातील पेठ भागातील काही भागांमध्ये साथीच्या आजारांनी थैमान घातले आहे. या परिसरात पाणी पुरवठा हा सद्यस्थितीत दोन दिवसाआड सुरू आहे. परंतु सदरचे येत असलेले पिण्याचे पाणी हे काही भागांमध्ये दूषित येत असून पाण्याची गुणवत्ता खालावली आहे. साथीच्या आजारांनी या भागात विळखा घातला आहे. यात लहान मुलांना तसेच ज्येष्ठ नागरिकांना दूषित पाण्यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढले असून नागरिक त्रस्त झाले आहे. त्यामुळे शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी वेळोवेळी महानगरपालिका प्रशासनाला पाण्याची गुणवत्ता तपासावी असे सांगितले असतानाही याकडे पालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले. अशा गंभीर परिस्थितीत मनपा प्रशासनाने ही बाब गांभीर्याने घेणे आवश्यक आहे. या समस्यांवर प्रशासनाने तात्काळ निराकरण करून सोडवावे असे निवेदन शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे यांनी मनपाच्या उपायुक्त सॉलिया यांना देण्यात आले आहे. त्यावर उपायुक्त यांनी सांगितले की शिवसेना पदाधिकाऱ्यांना आश्वासित केले की एक ते दोन दिवसात याविषयी अधिकारी भागात येऊन पाण्याच्या तक्रारी संदर्भातील विषयावर निराकरण करतील. यावेळी कैलास मराठे यांनी इशारा दिला की दोन दिवसात समस्यांचे निराकरण न झाल्यास पेठ भागातील नागरिक व शिवसैनिक यांना सोबत घेऊन महापालिका प्रशासनाच्या विरोधात शिवसेना स्टाईलने उत्तर दिले जाईल, असा इशारा शिवसेनेचे कैलास मराठे यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. यावेळी उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, उपविभाग प्रमुख राहुल दात्रक, दिलीप जगताप, सचिन वराडे, नवनाथ गोरे, राजेंद्र गोरे, दीपक लोखंडे, संदीप उपासनी, राज चव्हाण, प्रितेश पांडे, समर्थ मुरतडकर, चेतन शिंदे, कुमोद बागुल व भागातील नागरिक तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कैलास बापू मराठे, शिवसेना उपमहानगर प्रमुख. प्रभागाच्या अ, न- अ, पाण्याच्या समस्या संदर्भात आज उपायुक्त मॅडम यांच्याकडे आज आम्ही निवेदन घेऊन आलो. निवेदनात अ, असं आम्ही नमूद केलं की भागातले लहान ज्येष्ठ मंडळी ही या पाण्याच्या दूषित पाण्यामुळे आजारी पडत आहे. तरी मॅडमांनी सदर अ, इंजिनियरला, त्या भागातल्या इंजिनियरला बोलवून त्याला विचारणा केली असता इंजिनियरने सांगितलं की आम्ही त्या भागातला रिपोर्ट तयार केलेला असून गेल्या दोन दिवसामध्ये आम्ही त्या पाण्याची गुणवत्ता तपासली जाईल आणि सदरीव भागात आम्ही स्पॉट व्हिजिट करणार आहोत. सदर भागात फर्स्ट स्पॉट व्हिजिट नाही केली तर सोमवारी किंवा मंगळवारी जे आमचे पेशंट पडलेले दवाखान्यामध्ये त्यांच्यासह आम्ही शिवसेनेचे सगळे पदाधिकारी इथं ठिय्या आंदोलन करले केल्याशिवाय राहणार नाही, असा आम्ही यांना आज इशारा दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.